घरामध्ये ना देवपूजा केल्यानंतर किती प्रसन्न वातावरण वाटतं नाही का? आणि माझं मत असं आहे की कुठे तर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नको. मी ना स्वामींना खूप जास्त मानते, कारण का तर तसे चमत्कार ना माझ्या आयुष्यात घडलेले आहेत आणि स्वामी ना प्रत्येकाच्याच आयुष्यात येत नाही. तसे गुरुचरित्राचे ना पारायण सध्या चालू आहे आणि काही कारणामुळे ना ते मी करू शकले नाही. इच्छा तर खूप जास्त आहे, मागच्या वर्षी सुद्धा करायची इच्छा होती पण चिमणीमुळे तेही शक्य नाही झालं. आता मी याबद्दल ना जास्त विचार करत बसत नाही, कारण जेव्हा स्वामींच्या मनात येईल ना नक्कीच ते माझ्याकडून ते करून घेतील. देवपूजा करून ना बाहेरच्या झाडांना पाणी घालाय घेतलं. इथं खूप जास्त ऊन येत असल्यामुळे ना झाडे सुकूनच चालले. तर थंडी खूप जास्त वाढलेली आहे, त्यामुळे ना जरा वेळ उन्हाला घेऊन बसले चिमणीला. तशी चिमणीला थंडी सहन होते पण चिमणीच्या मम्मीलाच होत नाही. आता चिमणीच्या आत्या आलेले आहे, त्यामुळे चिमणीच्या अंगातले नखरे ना राहिलेले सायलेले बाहेर निघून आलेले आहे. तिने तर आज ना अक्षरशः आत्तीला पिडायला घेतलेलं होतं. कुठे गहूच उन्हात घालू लाग, कुठं कपडेच धुऊ लाग, कुठं फरशीच घास, असे तिचे ना आत्तीसोबत आज कारनामे चालू होते. आणि मी तर ना खूप जास्त हसत होते ह्या दोघांना बघून. आत्ती गावाला जाऊन ना महिनाभर निवांत राहिलेली होती, त्यामुळे तिची कसर ना आता चिमणी बाहेर काढत आहे. त्यांचं चालूच होतं, तेवढ्यामध्ये गलीमध्ये विकायला आले होते हे झुमर, जे ना खूप साऱ्या कलर मध्ये होते, सोबत ना तोरण सुद्धा होते. मग आकाशी कलरच छान दिसत होता, म्हटलं सेम कलरचं तोरण आणि झुमर घेऊन टाकलं. तितक्यामध्ये आलं पुन्हा माझं पार्सल. आता काही जण म्हणतात नुसती पार्सलच मागवते, तसं कितीदा सांगितले की ते माझं कामच आहे. तसं मला त्या पार्सलचा एकही रुपया द्यावं लागत नाही, भले ते पार्सल छोटं असो किंवा मोठं. त्याची उताय रडत होती, म्हटलं तिच्या हातामध्ये पार्सल दिलेलं होतं, त्यामुळे ती बघत होती की काय आहे याच्यामध्ये नेमकं. मग काय मी पटकन उघडायला घेतलं, कारण का मला माहित होतं याच्यामध्ये मी काय मागवलेलं आहे. बहुतेक हे कुत्र्यासारखं दिसतंय नाही का? हे ना मी छोट्या मोठ्या गोष्टी ठेवायसाठी मागवलेलं आहे. तसं हे कुठं जरी ठेवलं ना क्यूट दिसेल म्हणूनच नेमकं मी मागवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा हवं असेल तर कमेंट करा, लिंक पीपी. आता संध्याकाळी ना पुन्हा आम्हाला दवाखान्यामध्ये जावं लागलं. तसा चिमणीला आता दवाखाना समजलेला आहे, बाहेरूनच ना रडायला लागते आज जायच्या आतच. चिमणीची ना सर्दी आणि खोकला दोन्ही पण काय कमी यायचं नाव घेणार, त्यामुळेच ना सारख्या दवाखान्याच्या चक्रा चालू आहेत आमच्या. तशी औषधं पण पाजून बघितली आणि होम रेमेडी पण ट्राय झाल्या, पण काय फरकच नाही.